नांदेडमधील डीमार्टमधून खरेदी केलेल्या हल्दीराम कंपनीच्या शेव पाकिटात अळ्या आढळून आल्याचा दावा ग्राहकाने केलाय.
काय करायचं ते इथं त्या जिवंत हाता आहे, त्या बहुत चलायल्यात कशा तिथे.
हा. चलायलेत किती?
ते घ्यायलात का त्याच्यामध्ये?
हो, यायल्यात.
हे जिवंत येऊ काही आळे आता हे इथं म्हणजे.
जिवंत आहे फुलायला.
विशेष म्हणजे या पाकिटावर असलेली एक्सपायरी डेट ही जुलै 2025 पर्यंतची आहे. धनंजय सूर्यवंशी यांनी डीमार्टमधून काही सामान खरेदी केले होते. त्यामध्ये भुजिया सेवचे पॉकेट देखील खरेदी केले होते. घरी जाऊन खाण्यासाठी सेवचे हे पॉकेट फोडून ताटात टाकल्याने त्यात त्यांना अळ्या आढळून आल्या. त्यानंतर त्यांनी डीमार्टमध्ये जाऊन या प्रकाराबाबत माहिती दिली. दरम्यान याबाबत धनंजय सूर्यवंशी यांनी अन्न औषध प्रशासनाकडे धाव घेतली. मात्र सदर कंपनीला केंद्र स्तरावर परवानगी असल्याने कारवाईचे अधिकार नाही तसं सांगण्यात आलं. याबाबत आपण केंद्रीय स्तरावर तक्रार करणार असल्याचे धनंजय सूर्यवंशी यांनी सांगितले. डीमार्टकडून मात्र याबाबत प्रतिक्रिया देण्यात आली नाही. ग्राहकाची तक्रार संबंधित कंपनी आणि वरिष्ठांना कळवण्यात आल्याचं सांगण्यात आलं आहे.
काय करायचं ते इथं त्या जिवंत हाता आहे, त्या बहुत चलायल्यात कशा तिथे.
हा. चलायलेत किती?
ते घ्यायलात का त्याच्यामध्ये?
हो, यायल्यात.
हे जिवंत येऊ काही आळे आता हे इथं म्हणजे.
जिवंत आहे फुलायला.
मी म्हणजे मागच्या बऱ्याच वर्षापासून डीमार्टमधून घराला जे साहित्य लागते, सामान लागते खायचं याचं, ते तिथून मी खरेदी करत असतो. मागच्या 3 तारखेला मी जानेवारीच्या 3 तारखेला तिथं गेल्याच्यानंतर मी सामान खरेदी केलं आणि त्याच्यासोबत हल्दीराम भुजिया पॉकेट शेवचं जे असतं ते मी तिथून खरेदी केलं. ते खरेदी केल्याच्यानंतर मी ज्या आज सकाळी ते फोडलं खायासाठी, ते फोडल्याच्यानंतर प्लेटमध्ये ज्यावेळेस टाकलं त्याच्यामधून जिवंत आळी असं चलत चलत बाजूला येऊ लागली. मग ते आळी त्याच्यातलीच आहे का हे कन्फर्म करण्यासाठी मी जे पॉकेट फोडलं ते पूर्ण पॉकेट बघितलं, त्या पॉकेटमध्ये बऱ्याच आळ्या होत्या. मग मी ते पॉकेट तसंच घेऊन डीमार्टला आलो आणि डीमार्टमध्ये गेल्याच्यानंतर मी त्या ठिकाणी तिथलंच एक ते पॉकेट घेऊन ते सुद्धा फोडलं, त्याच्यामध्ये आळ्या आहेत का बघितलं आणि ह्या पॉकेट तिथं त्याच्यासमोरच तिथल्या कर्मचाऱ्याच्या समोर ते पॉकेट खाली केलं आणि त्यांना ते पूर्ण प्रकार, त्या आळ्या कशा आहेत, मेलेल्या काय होत्या त्याच्यामध्ये, जिवंत काय होत्या, त्या पूर्ण त्यांना ती माहिती दिली. त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं की बाबा हे प्रोडक्ट आम्ही म्हणजे मोठ्या प्रमाणात संख्या असते याची, त्याच्यामुळे आम्ही काही वैयक्तिक त्याच्याकडे लक्ष देत नाही, पाहत नाही आणि असं जर तुमची काही कंप्लेन असेल तर ही आम्ही तुमची कंप्लेन घेऊन त्या प्रोडक्ट आम्ही इथून पुढे घेणार नाही. पण मी त्यांना त्यावेळी सांगितलं की ठीक आहे, मी एक जागरूक नागरिक आहे, आपल्या इथं राहतो, मी सामान नेतो, इथून नेल्याच्यानंतर जर बऱ्याच ठिकाणी हे शेवचे पॉकेट बऱ्याच लोकांनी या ठिकाणी नेलेले आहेत, पण त्यांना हे लक्षात येऊनसुद्धा त्यांनी इथपर्यंत आले नसतील, कंप्लेंट केली नसेल. हे असं हल्दीराम ही जी ब्रँडेड कंपनी आहे, देशामध्ये यांचे प्रोडक्ट वेगवेगळ्या पद्धतीनं जातात, विकतात. ही जर हल्दीराम कंपनी जर एवढी ब्रँडेड कंपनी अशा प्रकारे शेव जर आळ्या असलेल्या देत असेल, विकत असेल, तर ही 100% या नागरिकांच्या आरोग्यासोबत एक खेळ खेळते ही कंपनी आणि ह्यांच्यावर मी रितसर कारवाई
तुम्ही फूड अँड ड्रगकडे काय का?
मी फूड अँड ड्रग अधिकारी आमचे नांदेडचे जे आहेत त्यांच्याकडं मी फोन लावला होता. त्यांना म्हणलं असा असा प्रकार घडला आहे, तर त्यांनी मला सांगितलं की हा हल्दीराम जो प्रोडक्ट आहे ह्यांची परवानगी स्टेटला नाही तर सेंटरला आहे आणि सेंटरला परवानगी असल्यामुळं आम्हाला ते त्यांच्यावर कारवाई करण्याचे अधिकार नाहीत. तर तुम्ही रितसर कारवाई एक फॉस्कॉस म्हणून एक वेबसाईट आहे गुगलला, त्या फॉस्कॉस वेबसाईटवर जाऊन तुम्ही रितसर कारवाई करू शकता आणि ती कंप्लेन दिल्याच्या नंतर त्यावर जे काय कारवाई होईल त्याला तुम्ही सामोरं जा. तसं मी त्यांनाही माहिती दिली, मीही आमच्या वकिलाकडून रितसर माहिती घेतली आणि याच्यावर पूर्ण अभ्यास करून उद्या ही शेवसुद्धा आम्ही लॅबला पाठवणार आहे आणि ह्या आळ्या नेमकं ह्याच शेवपासून तयार झाल्या हे सुद्धा मी माझ्यासाठी माहितीसाठी हे करून घेणार आहे. त्यामुळं उद्या मी रितसर हल्दीराम या कंपनीच्या विरोधात रितसर कारवाई करणार आहे.
करत नाही, होऊ दे.
इथं म्हणजे इथं एक म्हणजे लय येतात असं तुम्हाला बघितल्यावर लक्षात येईल.